आरबी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने विश्वभूषण कांबळे. गेल्या 3 दिवसापासून आम्ही आमरण उपोषण करत आहे. प्रशासनाला याची कुठलीही जाग येत नाही. हे गेंद्याचे काचडीचे हे असणारं प्रशासन झोपीचं सोंग घेत आहे. फक्त पैसे हे टेबला घालून कसे घ्यायचे हे फक्त प्रशासनाला माहीत आहे. पण सोलापूरचा विकासाच्या नावाखाली नुसतं बोंबाबोंब. तरी आज रोजी आम्ही 3 दिवस पूर्ण होत आहेत. प्रशासनाकडून कोणत्याही पद्धतीची दखल घेतली जात नाही. सामान्य नागरिक जरी मेले तरी यांना ह्या गोष्टीचं देणं घेणं नाही. त्याच पद्धतीने आज रोजी आत्ता वेळ 7:30च्या सुमारास गौसू तांत्रिकचे अविनाश वाघमारे व त्यांचे अधिकारी हे सर्वजण येऊन मला उपोषण माघारी घेण्याकरिता एक अर्ज घेऊन येतात. ते अर्ज म्हणजे फक्त साधा अर्ज, कोऱ्या पेजवर त्यांची माहिती, म्हणजे महापालिकेचं लेटर पॅड हे का संपलं आहे का, का महापालिकाचा कालावधी संपलेला आहे का, लेटर पॅडच महापालिकेतले संपले असतील, असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित आहे. दुसरं, ते निवेदन परत गेले आणि महापालिकेच्या लेटर पॅडवर निवेदन घेऊन येतात आणि ही मी मागणी केलेली आहे ते विषय सोडून दुसराच विषय माहिती अधिकाराचा ते अर्ज मला देण्यासाठी या ठिकाणी येतात. माझी मागणी अशी आहे की संबंधित जे अधिकारी आहेत, जे ठेकेदार आहेत, जे दलित वस्तीचे निधी वळवलेले आहेत किंवा जे बोगस कामं झालेले आहेत, जे मक्तेदारांचे बिल अदा केलेले आहेत, ज्या ठिकाणी कामच झाले नाहीत, अशा लोकांचे या कामाची पाहणी करून संबंधितांवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करून कारवाई करण्यासंदर्भात मी उपोषण करत आहे. तर प्रशासन मला माहिती जतन करून ठेवण्याचं पत्र या ठिकाणी देत आहे. म्हणजे जेणेकरून हे प्रशासन एक प्रकारे पूर्णतः झोपेचं सोंग घेऊन काही माहीत नाही आणि जे निविदा नसतात ते निविदा काढण्याचं काम हे प्रशासन करत आहे आणि कोट्यावधी रुपयाचा भोंगळा कारभार या प्रशासनामध्ये चालत आहे. आज रोजी मला भरपूर विकनेस आहे, भरपूर त्रास होत आहे, तर ह्याची कुठल्या गोष्टीची दखल घेतली जात नाही. या छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस समोर मी राहून शब्द देतो की जोपर्यंत हे विषय निकाली लागत नाहीत, संबंधितांवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल होणार नाहीत, संबंधितांवर कारवाई होणार नाही, तोपर्यंत माझा संघर्षाचा लढा हे चालूच राहील. आणि ही प्रशासनाला मी या ठिकाणी इशारा देतो व जोपर्यंत ह्या समस्त झालेली जी सोलापूर शहराची जी फसवणूक आहे, दलितांची फसवणूक आहे, त्याचा कुठेतरी पूर्णतः काम करून जनतेचे कामं करण्यात यावं, अन्यथा ह्याच्या पुढे ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आमचे राहतील. आता वाजलेत 8:30, 9 वाजलेले आहेत, 4 दिवस आहे, काही पाणी नाही, अन्न नाही, तरी प्रशासनाला या गोष्टीची कुठलीही जाणीव नाही. हे मोठे मोठे AC खाली आणि फॅन खाली बसतात आणि मिटिंगे आहेत, हे यांच्या मिटिंग या नावाखाली यांच्या फक्त पैशाचा व्यवहार आणि पैशाची चर्चा चालू असतात आणि ठेकेदार मोठे मोठे नेते केबिनमध्ये घेऊन बसतात. सामान्य नागरिकांकडे ह्यांना द्यायला वेळ नाही. हे त्वरित सगळं थांबलं पाहिजे. जे माझ्या मागण्या आहेत ते मान्य झाल्या पाहिजे, अन्यथा ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन राहील. मी प्रशासन.